Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जैताळ येथून गावठी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस असा एकूण एक लाख पाच हजार दोनशे रुपयाची किमतीच्या मुद्देमालासह चार इसम अटक. कोल्हापूर जैताळ येथे स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने कारवाई करून गावठी पिस्टल व एक काडतुसासह दुचाकी जप्त करून एक लाख पाच हजार रुपये मुद्देमाल जप्त करून चौघांना अटक केली आहे. या प्रकरणी अक्षय सचिन सुतार वय वर्ष वीस राहणार आपटेनगर, अजिंक्य अनिल सुतार वय वर्ष बावीस राहणार मसवे भुदरगड या दोघांना अटक करून त्यांच्याकडील पिस्टल जप्त करण्यात आले आहे. याबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता पिस्टल आणि काडतुसाच्या आपल्या विक्री करण्यासाठी पवन धोंडीराम कांबळे वय वर्ष सत्तावीस राहणार आपटेनगर यांनी दिल्याचे सांगितले आणि पवन कांबळे याने हे पिस्टल ऋतुराज इंगळे यांच्याकडून घेतले असून ऋतुराज याने अमोल सुरेश खंदारे वय वर्ष अठ्ठावीस सुर्वेनगर याच्याकडून घेतल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या चौघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील एक पिस्टल जिवंत काडतुसासह दुचाकी जप्त करून त्या चौघांना अटक करून इस्पुर्ली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. बेकायदेशीर व्यवसायावर कारवाई करण्याच्या सूचना वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला दिल्या होत्या. त्यानुसार याची माहिती घेत असताना जैताळ येथे हॉटेल सासुरवाडी परिसरात दोघेजण पिस्टल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती या पथकातील पोलिसांना मिळाली असता त्यांनी त्या परिसरात सापळा रचून त्या चौघांना ताब्यात घेऊन कारवाई केली. या चौघावर बेकायदेशीर विना परवाना हत्यार बाळगून विक्री करण्याचा प्रयत्न केल्याने हत्यार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, शहापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप जाधव, पोलीस विनोद चौगले, संजय पडवळ, यशवंत कुंभार, राहुल मर्दाने आणि विनोद कांबळे यांनी केली. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.